नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण भारताचं सौंदर्य आणि वैभव बघणार आहोत Tahakari नावाच्या एका छोट्याशा गावामधल्या जगदंबा मातेच्या मंदिराच्या स्वरूपामध्ये. माझ्या मागे तुम्ही बघत असाल जगदंबा मातेचं प्राचीन मंदिर आहे. वरवर पाहता वरची मंदिराचा वरचा भाग जर तुम्ही बघितला तर तो नंतर बांधलेला तुम्हाला दिसेल, पण त्याच्या खालच्या बाजूला अत्यंत प्राचीन असं पांडवकालीन मंदिर आपल्याला आज बघायचं आहे आणि हे सुंदर मंदिर बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता मी तुम्हाला या नदीचा परिसर किंवा या मंदिराचा परिसर दाखवतो, किती निसर्गरम्य परिसर या ठिकाणी आहे. या मंदिराच्या बरोबर समोर उत्तरेच्या दिशेला एक आडाळा नावाची नदी वाहते, जी आता आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. आणि ह्या आडाळा नदीच्या काठावर असलेलं हे प्राचीन मंदिर आज आपण बघणार आहोत. हे मंदिर बघताना तुम्हाला जे नक्षीकाम बघायला मिळणार आहे ते तुम्ही बघून थक्क होणार आहात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊयात. ह्या बाजूला आपण आता ती नदी बघितली होती, त्या नदीपासून थोडंसं पायऱ्या चढून वरती आल्यानंतरच समोर आपल्याला मंदिराचा भव्य दर्शन व्हायला सुरुवात होते. समोरच एक यज्ञकुंड बनवलेला आहे. नवचंडी याग किंवा शतचंडी याग करण्यासाठी देवी मातेचं मंदिर आहे, तर याग करण्यासाठी हे यज्ञकुंड मंदिराच्या समोर बांधलेलं आपल्याला दिसतं. आता आपण ह्या मंदिराच्या प्रवेश मंडपामध्ये जाणार आहोत. आता आम्ही मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंदिराचा वरचा जो भाग आहे, जिथे रंग दिलेला जो भाग दिसेल आपल्याला या मंदिरामध्ये, हा सगळा आत्ता गेल्या 20-25 वर्षापूर्वी ग्रामस्थांनी इथल्या पुढाकार घेऊन हा नवीन बांधकाम केलेला आहे. पण त्यांनी हे नवीन बांधकाम करताना जुनं जे प्राचीन बांधकाम आहे ते तसंच्या तसं ठेवलेलं आहे, जे सौंदर्य आता आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचं आहे. या सुंदर मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आम्हाला इथले स्थानिक ग्रामस्थ भेटले. या ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला खूप माहिती दिली या मंदिराची. आता आपण या प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करणार आहोत. प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला समोर 3 पायऱ्या केलेल्या दिसतात. या पायऱ्या चढून आतमध्ये गेले की समोर सभा मंडप आणि प्रवेश मंडप आहेत, ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. मंदिराच्या बाहेरनं जे सुंदर नक्षीकाम आहे मी तुम्हाला बाहेर गेल्यानंतर दाखवीन. आता आपण पहिल्यांदा प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करूयात. आता मी मंदिराच्या प्रवेश मंडपामध्ये आलेलो आहे. या प्रवेश मंडपामध्ये आणि आतल्या सभा मंडपामध्ये अनेक स्तंभ केलेले आहेत. 57च्या आसपास इथे म्हणजे 50हून जास्त स्तंभ या मंदिरामध्ये केलेले आहेत आणि हे स्तंभांवरती प्रत्येक स्तंभावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. आता हे जे मध्ये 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 रंग दिलेले स्तंभ आपल्याला दिसत आहेत, हे रंग दिलेलं स्तंभाचं जे बांधकाम आहे हे स्थानिक ग्रामस्थांनी 20-25 वर्षापूर्वी केलेलं आहे. वरच्या ओरिजिनल दगडी मंदिराला आधार देण्यासाठी त्यांनी हे नवीन काम केलेलं आहे. आता आपण इथले काही स्तंभ सॅम्पल म्हणून बघूयात, नमुना म्हणून काही इथले स्तंभ बघूयात. त्याच्यावरचं नक्षीकाम बघितल्यावर तुम्हाला कल्पना येईल की इथल्या बाकीच्या स्तंभांवरती कसं नक्षीकाम आहे. इथे तुम्ही बघू शकता सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ही त्रिकोणी धार बघा कशी केलेली आहे, अतिशय सुंदर अशी त्रिकोणी धार या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते.
मधल्या भागात जर बघितलं तर आपण भैरवनाथ किकलीच्या मंदिरामध्ये बघितलं होतं किंवा खिद्रापूरच्या मंदिरामध्ये जसं बघितलं होतं तसं, किंवा वाघेश्वर मंदिरामध्ये बघितलं होतं तसं 3D पद्धतीचं किंवा 2D पद्धतीचं अतिशय सुंदर नक्षीकाम या स्तंभावरती केलेलं आपल्याला दिसतं. मी तुम्हाला एक स्तंभ दाखवतोय, ह्यासारखंच नक्षीकाम अनेक स्तंभांवरती केलेलं आहे. त्याच्या वरच्या भागात जर आपण बघितलं तर इथे आपल्याला सुंदर फुलं कोरलेली दिसतात. हा मधला गोलाकार तुम्ही बघा, हा पूर्ण गोल भाग बनवलेला आहे. त्याच्यावरती एक चौकोन आहे, या चौकोनाची धार सुद्धा अतिशय सुंदर आणि शार्प बनवलेली आहे. सगळ्यात त्याच्यावरती जर बघितलं तर आपल्याला दोन कीर्तिमुख बनवलेली दिसतात. या भागातली अहिल्यानगर जिल्हा आणि सिन्नर तालुका या भागातली जी मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये अशा प्रकारची कीर्तिमुख बऱ्याच ठिकाणी केलेली आपल्याला दिसतात. तुम्ही आमच्या ह्या भागातल्या मंदिरांचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर कृपया बघा. गोंदेश्वर मंदिर नावाची आम्ही एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला या भागातली बरीच मंदिरं बघायला मिळतील. तर असे काही स्तंभ आहेत. आता वरच्या यक्षिका जर आपण बघितल्या तर इथे नीट दिसत नाहीत, मी दुसऱ्या स्तंभावर तुम्हाला वरच्या यक्षिणी किंवा यक्षिका दाखवतो. आता तुम्हाला मी सभामंडपामध्ये येऊन बाहेर असलेला बाहेरचा प्रवेश मंडप दाखवत आहे. समोरनं जरा ऊन येतंय त्यामुळं व्यवस्थित क्लॅरिटी नाहीये पिक्चरला, पण तुम्हाला कल्पना येण्यासाठी मी फक्त दाखवतोय की प्रवेश मंडप बाहेरचा कसा आहे. अशा पद्धतीचा प्रवेश मंडप आहे. समोर आपल्याला कासव सुद्धा दिसतं आणि बाजूला कठड्यासारखी किंवा बसायला बाक असल्यासारखी जागा या ठिकाणी केलेली आहे. त्या कोपऱ्यामध्ये तिथे स्तंभावरती मला एक चांगलं शिल्प दिसतंय, ते मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. प्रवेश मंडपाच्या उजव्या कोपऱ्यामधलं एक सुंदर स्तंभ मी दाखवतो तुम्हाला. बाहेरच्या बाजूचा हा स्तंभ आहे आणि त्याच्यावरती हे सुंदर शिल्प बाहेरच्या बाजूनी कोरलेलं आहे. वरती दोन कीर्तिमुख आहेत, ती थोडीशी जीर्ण झालेली आहेत, पण सुंदर नक्षीकाम आपल्याला या कोपऱ्यामध्ये बघायला मिळतं. वरती आपल्याला यक्षिणीच्या जागी नागदेवता बघायला मिळते. आता मी तुम्हाला प्रवेश मंडपातील एक स्तंभ दाखवत आहे, खालपासून वरपर्यंत दाखवतो. हे थोडे मोठ्या आकाराचे स्तंभ आहेत. खालच्या बाजूला असं एक सुंदर गजलक्ष्मीसारखं शिल्प केलेलं आहे. गजलक्ष्मीचं नाहीये पण तसंच काहीसं शिल्प या ठिकाणी केलेलं आहे. वरती मोठा चौकोन आहे आणि चौकोनाच्या वरती जर आपण बघितलं तर इथे मध्ये अर्ध फूल कोरलेलं आहे. त्या अर्ध्या फुलाच्या वरती जर आपण बघितलं तर इथे 2D टाईपचं शिल्पकाम आपल्याला केलेलं दिसतं. तुम्ही जर ह्या बारीक ह्याच्या आतमध्ये जर बघितलं तर आतमध्ये किती खोलगट भाग त्यांनी केलेला आहे आणि हे कोरून कसं त्या कालावधीमध्ये काढलेलं असेल. त्यावेळेला आधुनिक शस्त्रास्त्र नव्हती, ड्रिल मशीन नव्हती, ग्राइंडर मशीन नव्हती, फक्त छिन्नी आणि हातोडीच्या साहाय्याने इतकं सुंदर नक्षीकाम आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेलं आहे. त्याच्या वरच्या स्तरामध्ये जर आपण बघितलं तर ही सुंदर नक्षीकाम इथे वरच्या स्तरामध्ये केलेलं दिसतं. त्याच्यावरती एक गोलाकार भाग आहे, अष्टकोन त्याच्यावरती केलेला आहे आणि अष्टकोनाच्या वरती हा चौकोन केलेला आहे.
चौकोनाच्या वरच्या भागात जर बघितलं तर आपल्याला हंस असल्यासारखं एक शिल्प बघायला मिळतं. त्याच्यावरती शिखरासारखा एक नक्षीकाम केलेलं आहे. या स्तंभाची वरच्या बाजूचे गोलाकार कसे केलेले आहेत ते जरा तुम्ही बघा. अत्यंत सुंदर असे गोलाकार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मी थोडंसं झूम करतो. आता तुम्ही बघू शकता हे गोलाकार किती सुंदर पद्धतीने केलेले आहेत आणि त्या गोलाकारांच्या वरती ड्राय जॉईंट आहे आणि सगळ्यात वरती जी आपल्याला दिसते ती यक्षिका किंवा यक्षिणी याला म्हटलं जातं. मंदिराचा शिखराचा संपूर्ण भार आपल्या हातांवरती घेतलेला आहे असं दाखवण्यासाठी बऱ्याच मंदिरांमध्ये आपल्याला अशा यक्षिणी बघायला मिळतात. काही मंदिरांमध्ये या ठिकाणी आपल्याला नागदेवता बघायला मिळतात. आता त्या यक्षिणीच्या वरती सुद्धा एक सुंदर शिल्प आहे. कॅमेरामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, झूम करतो. हे वरती एक सुंदर शिल्प त्याच्यावरती केलेलं, म्हणजे यक्षिणीच्या वरती सुद्धा एक छोटं मंदिर बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती एक सुंदर शिल्प आतल्या बाजूनी केलेलं आपल्याला दिसतं. आता मी तुम्हाला आत्ता जी दाखवली ती यक्षिणी आणि त्याच्यावरचं शिल्प दाखवलं. त्याच्या बाजूचा जर आपण स्तंभ बघितला तर या ठिकाणी मध्यभागी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी यक्षिणी नाहीये पण फुलाचा आकार, काहीतरी पानाचा आकार या ठिकाणी केलेला आहे. टॉर्च जिथे पडलेला दिसतोय त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता खूप सुंदर आकार केलेला आहे आणि वरती शिल्प आहे बघा. आता जिथे टॉर्च मारलेला आपल्याला दिसतोय, टॉर्चमुळे कदाचित ते नीट दिसणार नाही, पण टॉर्च थोडासा बाजूला केला तर आपल्याला कदाचित दिसू शकेल. अशा प्रकारची शिल्प या स्तंभांच्या आतल्या बाजूला जेवढे काही स्तंभ आहेत त्या सगळ्या स्तंभांवरती तशाच प्रकारची शिल्प कोरलेली आपल्याला दिसतात. तुम्ही याही बाजूच्या डाव्या बाजूच्या दोन्ही स्तंभांच्या वरचे शिल्प बघू शकता. सगळीकडे अशी शिल्प कोरलेली आपल्याला दिसतात. आणि ह्या यक्षिणी ज्या आहेत त्या यक्षिणी तर अतिशय सुंदर आहेत आणि त्याच्या खालचा गोलाकार मला खूप आवडला. या खांबांचा जो गोलाकार आहे ना, अतिशय बघण्यासारखा आहे. किती सुबक आणि ॲक्युरेट त्यांनी गोलाकार या प्रत्येक स्तंभाला केलेला आहे. या समोरच्या डाव्या हाताच्या दोन स्तंभांच्या मागच्या बाजूला कोपऱ्यामध्ये एक मला सुंदर शिल्प बनवलेलं दिसतंय. तिथे लोकांनी गंध लावलेला आहे. हे गणपतीचं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आता त्याला गंध लावलेला आहे पांढऱ्या रंगाचं, पण सुंदर गणपतीचं शिल्प एका बाजूच्या स्तंभावरती आहे. त्याच्यावरती असलेली दोन कीर्तिमुख आणि त्याच्यावरती असलेलं सुंदर नक्षीकाम. आता हे डाव्या बाजूच्या कोपऱ्यातले, डाव्या बाजूची जी भिंत आहे त्या भिंतीवरची शिल्प मी तुम्हाला दाखवत आहे. आतापर्यंत आपण बघितलेल्या अनेक महादेवाच्या मंदिरांमध्ये आपल्याला रंगशिळा नावाचा प्रकार बघायला मिळालेला होता. आपले जर खिद्रापूरचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आणि अन्य मंदिरांमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला रंगशिळा बघायला मिळते. इथे चौकोनी आकाराची रंगशिळा आहे. आता मधल्या भागामध्ये इथं आता सिमेंट भरलेला आहे, परंतु इथे रंगशिळा थोडीशी प्रोजेक्टेड, थोडीशी उंच केलेली चौकोनी आकाराची रंगशिळा या ठिकाणी होती. आणि ह्या रंगशिळेवरती बसून परमेश्वराला, म्हणजे इथे देवीची मंदिर आहेत तर देवीला सादर केली जाणारी गायन सेवा, वादन सेवा, नृत्य सेवा या रंगशिळेवरती उभं राहून सादर केली जात असायची, म्हणून ही रंगशिळा अनेक मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळते. आता या मंदिराचं एक मुख्य वैशिष्ट्य मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या बरोबर समोर एक गर्भगृह आहे. ह्या बाजूला जर तुम्ही डावीकडे बघितलं तर डाव्या बाजूला एक गर्भगृह आपल्याला दिसतं आणि या मुख्य गर्भगृहाच्या उजव्या हाताला जर बघितलं तर उजव्या हाताला इकडे एक गर्भगृह आहे. म्हणजे त्रिदल पद्धतीची मंदिरं ज्याला म्हटलं जातं, अनेक काही मंदिरं म्हणजे मोजकीच मंदिरं अशा पद्धतीची आपल्याला बघायला मिळतात, ज्याला त्रिदल पद्धतीचं मंदिर म्हटलं जातं. की तीन पानं आहेत, म्हणजे जशी पळसाला तीन पानं असतात तशी तीन पानं असल्यासारखा भास असावा म्हणून त्रिदल पद्धतीचं मंदिर म्हटलं जातं. असंच सेम मंदिर, हे एक डाव्या बाजूचं गर्भगृह आहे, हे समोर असणारं दुसरं गर्भगृह आणि हे उजव्या बाजूला असणारं गर्भगृह. असंच सेम मंदिराची रचना आपण साताऱ्याजवळच्या किकलीजवळच्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये बघितलेली होती. तिथे पण असंच त्रिदल मंदिर आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आपण एकेका गर्भगृहामध्ये जाऊन बघणारच आहोत. तत्पूर्वी मी इथलं छत तुम्हाला दाखवायचं राहिले, ते आता छत तुम्हाला दाखवतो. पहिले आधी तुम्ही ह्या स्तंभाच्या वरची असलेली शिल्प जी बाहेरनं नीट दिसत नव्हती ती तुम्हाला इथे नीट दिसतील, ती जरा बघून घ्या. आता एका स्तंभावरचं आपल्या हे एक शिल्प आहे, इकडच्या बाजूच्या स्तंभावरती सुद्धा एक सुंदर शिल्प केलेलं आपल्याला दिसतं. उजव्या बाजूच्या स्तंभावरचं वरच्या बाजूची दोन शिल्प मी तुम्हाला दाखवतो. आता इकडे डावीकडे आणि उजवीकडे तुम्हाला दिसत असतील. समोरच्या बाजूनी बघितलं तर हे शिल्प असं दिसतं आपल्याला आणि ह्या बाजूचं शिल्प जर समोरनं बघितलं तर असं दिसतं. तशीच उजव्या बाजूची जे स्तंभ आहेत त्याच्यावरती सुद्धा इथे ह्या बाजूला एक शिल्प आहे आणि इकडे ह्या बाजूला एक शिल्प बनवलेलं आपल्याला दिसतं. आता ह्या स्तंभांच्या वरती जे बांधकाम आहे ना किंवा नक्षीकाम आहे ते आपल्याला थक्क करून सोडणारं बांधकाम दिसतं आपल्याला किंवा नक्षीकाम दिसतं. आता हा वरचा मधला पट्टा मी तुम्हाला दाखवतोय, मुख्य शिखराचा आतला भाग आणि आतले स्तंभ याच्या मधला पट्टा मी तुम्हाला दाखवतोय. इथे अनेक शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात. मध्ये आपल्याला एक यक्षिणी दिसते आहे. अशा प्रकारच्या मधल्या पट्ट्यामध्ये सुद्धा अनेक शिल्प, देवदेवतांची शिल्प, मंदिरं कोरलेली आपल्याला मंदिराच्या छताच्या चारही बाजूनी बघायला मिळतात. आता हे सगळं जे नक्षीकाम आहे ना हे थक्क करून सोडणारं आहे आणि सगळ्याचं वर्णन मी करू शकत नाही, कारण ह्या सगळ्याचं वर्णन करायचं म्हणलं तर व्हिडिओ 4-5 तासाचा होईल आणि एवढा मोठा व्हिडिओ झाला तर तुम्ही बघणार नाही. त्यामुळे इथे तुम्हाला मी फक्त त्याची झलक दाखवतो आहे. प्रवेश मंडपाच्या आतून आतल्या बाजूनी आतले स्तंभ कसे दिसतात मी तुम्हाला दाखवतो आहे. तुम्ही इथे बघू शकता, ह्या बाजूला 3 स्तंभ आहेत. मधली रंगशिळा जी आहे त्या रंगशिळेच्या वरती 3 स्तंभ उजव्या कोपऱ्यात आहेत, बाहेरच्या कोपऱ्यात. उजव्या बाजूच्या आतल्या कोपऱ्यामध्ये 3 स्तंभ आहेत आणि ते पण सुंदर पद्धतीने समान आकाराचे आणि समान दिसणारे स्तंभ आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर रंगशिळेच्या डाव्या बाजूला पुढच्या बाजूला जर बघितलं मंदिराच्या बाजूला तर तिकडे 3 स्तंभ आपल्याला सुंदर कोरीव काम केलेले बघायला मिळतात. हे सगळे स्तंभ आणि त्याच्यावरचं प्रत्येक नक्षीकाम मी तुम्हाला इथे दाखवत किंवा सांगत नाहीये, कारण खूप व्हिडिओ मोठा होईल आणि जास्त व्हिडिओ मोठा झाला तर लोक बघत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला फक्त सॅम्पल्स दाखवतोय. तुम्ही फक्त वाटल्यास तर तुम्ही स्पीड कमी करून हा व्हिडिओ बघू शकता. आता इथे तुम्ही डाव्या बाजूचे स्तंभ, बाहेरच्या बाजूचे मी तुम्हाला दाखवतोय. 3 स्तंभ असे आहेत, म्हणजे 3 3 एका ठिकाणी असे 4 त्रिक 12 स्तंभ रंगशिळेच्या चारी बाजूला आपल्याला केलेले दिसतात.
आता आपण स्तंभांच्या वरचा पट्टा बघितला होता. त्या स्तंभांच्या पट्ट्याच्या वरती इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक कीर्तिमुख केलेलं दिसतंय, जरा काळसर रंगाचं दिसतंय, हे मोठ्या आकाराचं कीर्तिमुख आपल्याला दिसतंय. अशी कीर्तिमुख या छताच्या चारी बाजूच्या चार कोपऱ्यांमध्ये केलेली आपल्याला दिसतात. आता हे तिसरं आणि ह्या बाजूला असलेलं चौथं मोठं कीर्तिमुख आहे. हा मधला पट्टा आपण ऑलरेडी बघितलेला आहे. त्याच्या वरचा आता आपण थोडासा भाग बघूयात. मी थोडासा तुम्हाला झूम करून दाखवतो. आता मी तुम्हाला मधला पट्टाच परत दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला यक्षिणी दिसते आहे. यक्षिणीच्या वरती जर इथे बघितलं तर इथे आपल्याला व्याल दिसतो आहे, मोठ्या आकाराचा व्याल इथे केलेला आहे. त्याच्यावरती पुन्हा एक यक्षिणी आहे आणि त्या यक्षिणीच्या वरती जर बघितलं तर सुंदर वाद्य वाजवणारी, वीणा वाजवणारी एक स्त्री आपल्याला किंवा महिला आपल्याला दिसते. आता मी तुम्हाला ही एक पट्टी दाखवली अशी, खाली यक्षिणी, त्याच्यावरती व्याल, त्याच्यावरती परत एक यक्षिणी आणि त्याच्यावरती वाद्य वाजवणारी महिला, अशी एक रांग मी तुम्हाला दाखवली. अशा किती रांगा आहेत इथे? 1 2 3 4 5 6 7 8 रांगा या ठिकाणी मंदिराला चारी बाजूनी केलेल्या आहेत. हा, आता तुम्हाला दिसत असेल 8 रांगा या ठिकाणी केलेल्या आपल्याला या छतावरती दिसतात. मधल्या रांगा तुम्ही आधी व्यवस्थित तिथे लक्ष केंद्रित करा, सगळीकडे तुम्हाला सेम क्रम दिसेल. खाली यक्षिणी, त्याच्यावरती व्याल, त्याच्यावरती परत यक्षिणी आणि त्याच्यावरती एक शिल्प. आयदर मग ते वाद्य वाजवणाऱ्या महिलेचा असेल किंवा स्त्रीचा असेल किंवा धनुष्यबाण हातात घेतलेल्या स्त्रीचा असेल, अनेक प्रकारच्या स्त्रियांची, महिलांची शिल्प आपल्याला वरच्या या लाईनीमध्ये कोरलेली दिसतात. आता आपण हा मधला भाग बघितला, जी शिल्पांची रांग होती ती आपण बघितली. त्या शिल्पांच्या रांगांच्या मध्यभागी ही व्यालांची जी लाईन आहे, व्यालाच्या लाईनमध्ये इथे जर तुम्ही मध्यभागी बघितलं ना, हा पट्टा जो आहे हा पट्टा संपूर्ण कीर्तिमुखांचा पट्टा आहे आणि हा कीर्तिमुखांचा पट्टा संपूर्ण आठी बाजूला किंवा चारी बाजूला केलेला आपल्याला दिसतो. त्याच्यावरती जर तुम्ही बघितलं तर अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. फुलांचे, कमळांचे, पानांचे आकार वरच्या बाजूला केलेले आहेत आणि सगळ्यात मध्यभागी जर तुम्ही बघितलात तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, आश्चर्याने थक्क व्हाल. नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता तुम्ही कल्पना करा की अशा प्रकारचं शिल्प जर आज 2024 मध्ये निर्माण करायचं म्हटलं तर किती लाख, किती करोड रुपये खर्च येईल, आपण कल्पनाही करू शकणार नाही. एवढं सुंदर वैभव आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे आणि हे वैभव बघण्यासाठी आपण स्वतः पण आलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मित्रपरिवाराला, सगळ्यांना हे सुंदर भारताचं जे वैभव आहे ते बघण्यासाठी आकर्षित केलं पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं. आता सगळ्यात बाहेर आपण प्रवेश मंडप बघितला, त्याच्यानंतर हा मध्ये आलेला सभामंडप होता. सभामंडपातून जसं आपण आतमध्ये येतो तसं इथे मध्ये अंतराळाचा भाग आहे. हा मध्ये जो आहे हा सगळा अंतराळाचा भाग आहे आणि अंतराळाच्या आतमध्ये मुख्य गर्भगृह आहे. म्हणजे प्रवेश मंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह या अशा प्रकारची रचना मुख्य मंदिराची आपल्याला दिसते.
त्रिदलामधली उरलेली दोन दलं मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. आधी मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघून घेऊया. इथे सुद्धा खूप काही बघण्यासारखं आहे, म्हणून मी इथे आधी दाखवून घेतो तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता द्वारपाल आणि द्वारपालिका आपल्याला केलेले दिसतात. मी मोजतो एक, इथे आतमध्ये असलेली दोन, त्याच्यानंतर 3, 4, 5 द्वारपाल किंवा द्वारपालिका या ठिकाणी आहेत. सगळ्यात डाव्या बाजूचा जर आपण द्वारपाल बघितला, हा द्वारपाल आहे, जरा जीर्ण झालेला आहे, पण त्याच्या हातामध्ये ही जी पिशवी दिसते ना, ही चामड्याची पिशवी आहे. आणि मी तुम्हाला काही मंदिरांमध्ये पूर्वी सांगितलेलं होतं, फार ठराविक थोड्या मंदिरांमध्ये अशा प्रकारचं प्रतिहारीचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं. मंदिरामध्ये त्या कालावधीमध्ये लागणारं पाणी जे असायचं ते नदीपासून पाणी या चामड्याच्या पिशवीमध्ये भरून आणलं जायचं आणि चामड्याच्या पिशवीमध्ये भरून मंदिरामध्ये अभिषेकासाठी किंवा इतर पूजेसाठी लागणारं पाणी आणणारा जो सेवक असायचा त्याला प्रतिहारी म्हटलं जायचं. इथे आतमध्ये कोपऱ्यात जर आपण बघितलं तर इथे एक द्वारपालिका आहे, ती आतमध्ये कोनाड्यात असल्यामुळे फारशी व्यवस्थित दिसत नाहीये, पण सुंदर तिच्या कमरेवरचे दागिने सुद्धा आपण बघू शकता, सुंदर कोरीवकाम आतमध्ये सुद्धा केलेलं आहे. त्याच्यानंतर बाहेर आपल्याला इथे एक द्वारपाल, विष्णूसारखी दिसणारी एक द्वारपाल या ठिकाणी आहेत. त्याच्या खाली घातलेला हार आपण बघू शकता, पायामध्ये असलेले तोडे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दागिने अलंकार घातलेले द्वारपाल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला चौरी हातात घेतलेल्या दोन द्वारपालिका बघायला मिळतात. या दोन्ही द्वारपालिकांच्या हातामध्ये चौरी घेतलेली आहे. देवीला वारं घालण्यासाठी ह्या द्वारपालिका द्वारावरती लावलेल्या आहेत आणि त्यांच्या अंगावरती सुद्धा सुंदर अलंकार केलेले आपल्याला दिसतात. त्यांच्या पायामधले तुम्ही तोडे बघू शकता, हे पायामधले तोडे सुद्धा आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी कोरून ठेवलेले आहेत. आणि हे बारीक शिल्पकाम आपण प्रत्येक मंदिरात येऊन बघायचं असतं. त्या द्वारपालांच्या वरती जर आपण बघितलं तर इथे गोलामध्ये छोट्या छोट्या आकाराची शिल्प दोन केलेली दिसत आहेत. आता जी तुम्ही बघत आहात ही प्रवेशद्वारातली सगळ्यात पहिली आतल्या बाजूची द्वारशाखा आहे. याच्यावरती वेल आणि फुलांचा हे शिल्पांकन केलेलं आहे. त्याच्या मध्यभागी काही छोट्या आकाराची म्हणजे जवळपास 1 इंच आकाराची छोटी छोटी शिल्प सुद्धा या पहिल्या द्वारशाखेवरती कोरलेली आपल्याला दिसतात. मध्यभागी जर तुम्ही बघितलं तर इथे ललाटबिंब आहेत. ललाटबिंबामध्ये गणेशजींची स्थापना केलेली आहे. वर नाहीये पण दोन ललाटबिंब मात्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. गणपतीचं ललाटबिंब नक्की आहे. ही आतली द्वारशाखा आपण आत्ता बघितली. त्याच्या बाहेरच्या या ज्या दोन द्वारशाखा, या कोना त्रिकोणी आकार जो आहे ना, हा त्रिकोणी आकार तिन्ही बाजूनी द्वारशाखेला समान केलेला आहे. त्याच्या बाजूची जी द्वारशाखा आहे ना, ही अतिशय बघण्यासारखी द्वारशाखा आहे. या द्वारशाखेवरती काही स्त्रिया आणि पुरुषांची शिल्प दाखवलेली आहेत आणि काही शिल्प यातली जी आहेत ते नमस्कार करताना काही मुद्रा याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. नमस्कार मुद्रा आहे, टाळ्या वाजवणाऱ्या मुद्रा आहेत, ही टाळी वाजवणारी मुद्रा आहे, त्याच्यावरती बासरी वाजवणारी मुद्रा आहे. अशा अनेक प्रकारच्या टाळ्या वाजवणाऱ्या, नमस्कार करणाऱ्या वाद्य, विविध प्रकारची वाद्य वाजवणाऱ्या महिला या बाजूच्या द्वारशाखेवरती दाखवलेल्या आहेत. अशीच द्वारशाखा जी आहे बाहेर डाव्या बाजूची पण आपण बघूयात. डाव्या बाजूच्या द्वारशाखेवरती सुद्धा काही वाद्य वाजवणारी, काही शस्त्र घेतलेली शिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतात. इथे तुम्ही बघू शकता सनईसारखं वाद्य किंवा सनई वाजवताना एक पुरुष दाखवलेला आहे. अशा प्रकारची वाद्य वाजवणारी काही शस्त्रास्त्र ही वीणा किंवा तंबोरा घेतलेली शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यांच्या गळ्यातले अलंकार किंवा जानवी त्यांची जी दाखवलीत ना ती सुद्धा अतिशय सुंदर कोरलेली आहे. त्यांचे दागिने, त्यांचे मुकुट अतिशय इतकं छोटं आकार आहे पण त्याचे मुकुट सुद्धा अतिशय सुंदर कोरीवकाम त्या मुकुटावरती आहे. गव्हाच्या किंवा तांदळाच्या दाण्या एवढं सुंदर नक्षीकाम या छोट्या छोट्या अंदाजे 6 इंच आकाराची ही शिल्प आहेत आणि या शिल्पांवरती अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. आता हे तलवार हातामध्ये घेतलेलं सगळ्यात खालच्या बाजूला शिल्प आहे. तर ह्या सुंदर द्वारशाखा आपल्याला इथे बघायला मिळतात. मधली एक द्वारशाखा ज्याच्यावरती अत्यंत सुंदर नक्षीकाम, डिजिटल डिझायनिंग जसं असावं तसं नक्षीकाम आपल्याला मधल्या द्वारशाखेवरती बघायला मिळतं, जे आता मी तुम्हाला दाखवतोय. आता तुम्ही कल्पना करा, कोणतीही ड्रिल मशीन नव्हती, कोणतेही ग्राइंडर नव्हते, कोणतीही आधुनिक शस्त्रास्त्र नव्हती त्यांच्याकडे आणि आपल्या पूर्वजांनी तरी सुद्धा इतकं सुंदर नक्षीकाम करून ठेवलेलं आहे. हे जसं ह्या बाजूला आहे तसंच उजव्या बाजूच्या द्वारशाखेवरती सुद्धा आहे. इथे तुम्ही बघू शकता तसंच सेम डिझाईन केलेलं आहे, परंतु इथे घंटा टांगलेली दिसते आहे आणि त्याच्यावरती एक छोटंसं कीर्तिमुख बनवलेलं आहे. म्हणजे आपण काय बघत राहावं म्हणजे बघत थक्कच होऊन जावं इतकं सुंदर आणि बारीक आकाराचं नक्षीकाम ॲक्युरेटली शार्प पद्धतीने आपल्याकडं करण्यात आलेलं आहे. वरती असणारं कीर्तिमुख आणि त्याच्यावरती गोलाकार अनेक गोल वरच्या बाजूला केलेले आहेत. हा एक स्तंभ जसा ही द्वारशाखा जशी ह्या बाजूला आहे मुख्य द्वारपालाच्या वरच्या बाजूला असलेली, तशीच त्या बाजूला सुद्धा आपल्याला बघायला मिळते. इकडच्या बाजूची पण तीच द्वारशाखा मी तुम्हाला दाखवतो. मध्यभागी असलेलं समान नक्षीकाम, त्याच्यावरती असलेली घंटा, त्याच्यावरती असलेलं छोटं कीर्तिमुख, मोठं कीर्तिमुख, वरती असलेलं नक्षीकाम आणि वरती केलेले गोलाकार. म्हणजे ही नुसती द्वारशाखा जर आपण बघायच्या म्हटल्या तर ही अजून एक द्वारशाखा दाखवायची राहिली होती. ही मधली द्वारशाखा तुम्ही बघू शकता, संपूर्ण फुलं कोरलेली आहेत आणि कमळं कोरलेली आहेत. ही एक द्वारशाखा या ठिकाणी आहे. म्हणजे नुसत्या द्वारशाखा जर आपण व्यवस्थित बघायच्या म्हटल्या आणि त्यांचा अभ्यास करायचा म्हटलं, हे मोरासारखं काहीतरी इथे केलेलं दिसतंय, तर ह्या द्वारशाखांचा अभ्यास करायचा म्हटलं तर किमान तासभर आपला खर्च होईल, इतक्या सुंदर द्वारशाखा या ठिकाणी आहेत. आता मी तुम्हाला द्वारशाखेच्या वरती काय आहे ते पहिल्यांदा दाखवून घेतो आणि मग बाजूचा भाग दाखवतो. द्वारशाखेच्या वरती इथल्या मधल्या ओळीमध्ये जर आपण बघितलं तर द्वारशाखेचं छत इथे आपल्याला केलेलं दिसतं. असं छत अनेक द्वारशाखांच्या वरती केलेलं आपण बघितलेलं आहे. त्याच्यावरती 5 शिल्प आपल्याला दिसतात, विविध देवदेवतांची शिल्प या ठिकाणी केलेली आहेत आणि त्याच्यावरती नक्षीचा एक पट्टा आहे. इथे जो दिसतोय हा नक्षीचा एक सुंदर पट्टा आहे आणि असाच नक्षीचा पट्टा चारी बाजूनी केलेला आपल्याला दिसतो.
आणि त्याच्यावरती जर आपण बघितलं तर हे अंतराळाचं छत आहे आणि अंतराळाच्या छतामध्ये करोडो रुपये खर्च करून पूर्णपणे पाषाणात निर्माण केलेलं हे शिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आतल्या बाजूला, बाहेरच्या बाजूला, आतल्या नाही बाहेरच्या बाजूला म्हणजे सगळ्यात खालच्या बाजूला केलेला गोलाकार सुद्धा किती सुंदर आहे तो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ह्या शिल्पाच्या म्हणजे छताच्या मध्यभागी आलेलं प्रोजेक्टेड फुलाचा आकार जो आहे किंवा समई टांगलेली आहे असा जो आकार आहे तो सुद्धा अतिशय बघण्यासारखा आहे. आणि हे बघून आपल्या आश्चर्याने तोंडात बोट जातं, एवढी सुंदर नक्षीकाम आपल्याला या अंतराळामध्येच बघायला मिळतं. आता आपण हे मुख्य प्रवेशद्वार बघितलं. ह्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच जर बघितलं इथे सुंदर डिजिटल डिझायनिंग सारखं शिल्प एका स्तंभावरती केलेलं आहे. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर वरती तलवार हातामध्ये घेतलेलं एक सुंदर शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यावरती एक सुंदर शिल्प आहे, वरती असलेलं कीर्तिमुख. असं नक्षीकाम म्हणजे आता मी तुम्हाला प्रत्येक दाखवत बसलो ना तर हा व्हिडिओ 5-6 तासांचा होईल आणि तुम्ही बघणार नाही एवढा लांब व्हिडिओ. पण तुम्हाला मी काही त्यातले फक्त नमुने दाखवतोय. आता ह्या स्तंभावरचं तुम्ही हे शिल्प बघा, स्त्री आणि म्हणजे महिला आणि तिचा बालक असं असलेलं शिल्प या ठिकाणी बघायला मिळतं. अशी अनेक शेकडो हजारो शिल्प आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळतात.
तर दर्शकहो, आपलं हे चलचित्र आरंभ करून जवळपास 22-23 मिनिटं झालेली आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे आपण या मंदिराचे दोन भाग बनवत आहोत. त्यातला आज आपण पहिला भाग या मंदिराचा बघितलेला आहे. पुढच्या दुसऱ्या भागामध्ये आपण या मंदिराच्या मुख्य गर्भगृहापासून मंदिर पुढे बघायला सुरुवात करणार आहोत आणि बाहेरून संपूर्ण मंदिर अजून आपलं बघायचं बाकी आहे, ते पुढच्या भागात बघणार आहोत. त्यामुळे तो भाग नक्की बघा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आता आपण ह्या चलचित्राची इतिश्री करूयात.
तर दर्शक हो, Tahakari गावाचं नाव Tahakari का पडलं याची कथा तुम्हाला थोडक्यात सांगतो, काही सेकंदातच सांगतो. जेव्हा रावण सीतामातेला पळवून नेत होते त्यावेळेला या ठिकाणी असताना सीतामातेने टाहो फोडला आणि टाहो कोण करतंय, टाहो कोण करतंय म्हणून टाहो करणारी सीता म्हणून या गावाचं नाव Tahakari पडलेलं आहे. या Tahakari गावामधलं सुंदर असं जगदंबा मातेचं मंदिर आपण बघितलं. त्रिदल पद्धतीचं मंदिर आपण भैरवनाथ मंदिरानंतर कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळालं नव्हतं, जे आज इथे आपल्याला त्रिदल पद्धतीचं मंदिर बघायला मिळालं. आम्ही मंदिर आतून आणि बाहेरून संपूर्णपणे तुम्हाला दाखवलेलं आहे. हे मंदिर बघून आम्ही अतिशय प्रसन्न झालो, आम्हाला खूप आनंद झाला हे मंदिर बघून. आम्हाला जसा आनंद झाला तसा तुम्हालाही आनंद झाला असेल अशी आशा करतो. आणि आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की जर आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं तुम्हाला आवडत असतील तर कृपया प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट अवश्य करत जा. तुमच्या कॉमेंटचा आम्हाला अदृश्यपणे किंवा इनडायरेक्टली मदत होते. कॉमेंट नक्की करत जा आणि आमच्या चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला करबद्ध विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या चलचित्रामध्ये पुढे भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.